संख्येनं आपण सर्व इथे उपस्थित आहात आणि आपल्यातला उत्साह जो दिसतोय ते पाहता एक गोष्ट नक्की आहे की आजचा दिवस महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक आहे.
परत पंधरा मिनिटं लाईव्ह चालणार आहे,
सकाळी मी कोणाला तरी सांगितलं की आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे.
लक्ष राहू दे फक्त,
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर जो संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रामध्ये आला तो मराठी ऐक्याचा मंगल कलश होता आणि आज पुन्हा एकदा हा मराठी ऐक्याचा मंगल कलश घेऊन सन्माननीय उद्धव ठाकरे आणि सन्माननीय राज ठाकरे आपल्या समोर आलेले आहेत.
फक्त स्टॉप करून द्यायचं, दुसरा काही चालू झाला का स्टॉप कर. अजून दहा मिनिटं.
तोच आनंदाचा क्षण आज महाराष्ट्राच्या जीवनामध्ये आलेला आहे. मी अजिबात यापुढे काही बोलणार नाही. हाच मंगल कलश मुंबईसह अनेक महानगरपालिकामध्ये विजयी भगवा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्राला फक्त ठाकरेच नेतृत्व देऊ शकतात आणि महाराष्ट्र ठाकरेंच्याच मागे जाईल हे सांगणारी आजची पत्रकार परिषद आणि आजचा दिवस आहे. मी यापुढला सूत्र ही माननीय उद्धव ठाकरे व माननीय राज ठाकरे यांच्याकडे देतो.
शिवसेना मनसेची संयुक्त पत्रकार परिषद मुंबई येथून थेट प्रक्षेपण. राज ठाकरे व उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष. युतीची घोषणा होणार का?
बघा, एवढं आमचं एकमत झालेलं आहे. सर्वांचं स्वागत करतोय. आणि आता संजय राऊत यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण करून दिली.
एन सेव्हन्टीनला काय ऑफर म्हणजे एम ओ पीवरच मिळेल, बाकी फायनान्स कॅश, फायनान्सला काय ऑफर नाही
तो जो मंगल कलश आणला गेला तो काही सत्यनारायणाच्या पूजेसारखा आणला गेला नाही, त्याच्या मागे खूप मोठा संघर्ष झालेला आहे.
काहीच ऑफर नाही. क्रेडिट कार्डला वगैरे
एकशे पाच, एकशे सात
क्रेडिट कार्डला भेटेल ना.
कोणत्या याला?
कोणतं कार्ड आहे
किंवा त्याहूनही जास्त Marathi माणसांनी बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली आणि त्याची आठवण आज होणं स्वाभाविक आहे, कारण आम्ही आज दोघंही इथे बसलेलो आहोत ठाकरे बंधू.
H D F C plus Axis. कारण की सकाळ सकाळी कार्यक्रम झाला.
आमच्या दोघांचेही आजोबा प्रबोधनकार हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाच सेनापतींमधले एक सेनापती, त्यांच्यासोबत
I C I सीला I C I सीला आहे आणि एस बी आयला आहे.
I C I C किती आहे
तीन हजार रुपये,
माझे वडील म्हणजे
आणि एस बी आयला?
तीन हजार.
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, राजचे वडील म्हणजे माझे काका
ई एम I करावं लागेल बरं, पण ओनली स्वॅपिंगला हजारच रुपये,
हा, ई एम आयच करायचा ना आपल्याला.
श्रीकांतजी ठाकरे,
सहा महिने ई एम I,
सहा महिन्याचे का?
म्हणजे अख्खं ठाकरे घराणं त्यावेळेला मुंबईसाठी
बारा पण नाही.
नऊ महिने आहे, बारा महिने आहे, पण त्याला इंटरेस्ट आहे.
संघर्ष करत होता. त्याच्यानंतरचा इतिहास मी काही आता तुम्हाला सांगत बसत नाही.
बारा महिने किती?
पण मुंबई महाराष्ट्राने मिळवल्यानंतर मुंबईमध्येच मराठी माणसाच्या उरावरती उपरे नाचायला लागले आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला. साधारणतः साठ पासष्ट वर्ष आता होतील, पुढच्या वर्षी शिवसेनेला साठ वर्ष
त्यांना हजार एक रुपये व्याज जाईल.
हजार एक रुपये ना.
होतील. इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो
आणि तसं बजाज फायनान्स वर केलं
त्याला व्याज जाईल मग त्याला तीन चार हजार रुपये तरी व्याज, चार चार पाच हजार रुपये व्याज जाईल.
आहोत की मुंबईचे लचके, मुंबईच्या चिंधड्या उडवायच्या हे मनसुबे
मोठा हप्ता वर गेलं, चोवीस महिने वर गेलं काय.
चोवीसची स्कीम तुला पाहिजे ना, फ्रेशरला येत नाही ना दादा.
त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती
माझ्याकडे मम्मीचं आहे ना बजाज फायनान्स.
त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघं जण, वरती म्हणजे इकडे नाही
मग त्यांच्या नावावर होऊन जाईल, त्यांचं लिमिट तेवढं होतं का पाहिजे आपल्याला.
मम्मीचं साडेपाच लाख.
दिल्लीत बसलेले आहेत, त्यांचे मनसुबे आहेत. आणि आत्ता जर का आपण भांडत राहिलो तर
किती इंटरेस्ट जाईल तरी?
ते आता फाईल केल्याशिवाय नाही ते चालू दिसतंय म्हणून सांगतोय, ते फाईल केल्याशिवाय काहीच सांगू शकत नाही.
मग तो जो काय संघर्ष, ते जे काय हुतात्मा स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल. आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं, एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने
कॉनकॉल बजाजचा आहे का टी व्ही एसचा आहे?
महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही, शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.
मग तू काय लागेल माझा अवॉर्ड देणार आहे का?
उत्साह अमाप आहे. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश बघतोय. मी सर्वांना विनंती करतोय, आवाहन करतोय आणि एक सूचना सुद्धा करतोय, कारण मागे विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता, बटेंगे तो कटेंगे, तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल, आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल. म्हणून परत एकदा तुटू नका, फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका, हाच एक संदेश मी आमच्या आज दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला देतो आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच तर त्याला परत जाऊ देत नाही. मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो. आणि राज.
आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
जे काय बाकी बोलायचं आहे ते सगळं जाहीर सभा जेव्हा सुरू होतील त्यावेळेला बोलूच आम्ही. परंतु माझी एक मुलाखत झाली होती आणि मी मुद्दामून आठवण करून देतो त्या गोष्टींची. आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली. कोण किती जागा लढवणार, आकडा काय, हा नाही सांगणार तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलं पळवण्याची खूप टोळ्या फिरतायत. त्याच्यामध्ये दोन टोळ्या अजून जास्ती ॲड झालेल्या आहेत. ते राजकीय पक्षांमधली मुलं पळवतात आणि जे निवडणुका लढवणार आहेत <clears throat> त्या लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दोन्ही पक्षांकडनं उमेदवारी दिली जाईल. ती कधी भरायची, केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल. आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत. धन्यवाद.
आकड्याचा खेळ संपला ते बरं झालं.
नाही, आकडे आकड्यांचा खेळ आता सांगायचंच नाही.
किमान नऊ महानगरपालिका आहे.
अजून अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली, जशी नाशिकमध्ये झालेली आहे, बाकीच्या ज्या महापालिका आहेत त्यांची सुद्धा त्यांच्या तिथल्याही युतीवरती आज उद्याच शिक्कामोर्तब होईल.
लोक कोण?
त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही. जाऊ दे.
मला असं वाटतं की उत्तर देवांना द्यावीत, दानवांना नाहीत. देव देवा मुंबईचा महापौर मराठी होणार आणि तो आमचाच होणार. मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्लाह हाफिज असं म्हणले आहेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत. <laughs> काय ते ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील.
सेना भवन समोर बॅनर लागले, बटोगे तो पिटोगे, उत्तर भारतीयांसाठी, उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे.
काय म्हणायचं त्याच्यावरती? सगळ्यावर कसं बोलायचं रे? मला असं वाटतं आज मुंबईचं मी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा अशा होतील तशा तुम्हाला सांग कळवलं जातील.
पक्ष सोडून गेलेले परत आले तर त्यांना घेणार का? पक्ष सोडून गेलेल्यांना परत प्रवेश देणार का?
मग कोण गेलेत?
मनसे किंवा शिवसेनेमधून जे पदाधिकारी कार्यकर्ते बाहेर गेले आहेत त्यांना आता युती झाल्यानंतर
येऊ तर देत पहिलं. हे जरतर वरतीच खूप असतं सगळं.
उद्धवजी, एक प्रश्न आहे. उद्धवजी, उद्धवजी, एक प्रश्न आहे. या युतीत पवार साहेब आहेत का? उद्धवजी ठाकरे बंधूंची युती होत असताना महाविकास आघाडीत फूट पडलेली आहे.
एक पोरे
काँग्रेस स्वबळावर लढत आहे आणि जे भाजपला हवंय तेच होताना दिसत आहे, कारण परप्रांतीय आणि मुस्लिम मतं कदाचित
आ, भाजपला काय हवंय ते भाजपने पाहावं, मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही पाहतो.
शरद पवारांशी तुमची काही बातचीत झालेली आहे का? काही काळापासून शरद पवारांशी काही बातचीत झाली का या गेल्या काही काळामध्ये? त्यांचे
चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे, बघू त्यांच्यात. आम्ही आज आमची युती जाहीर केलेली आहे, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
त्यांनी आणखी आणखी एखादा पक्ष किंवा स्वतः
जे जे महाराष्ट्रप्रेमी आहेत त्याच्यात काही भाजपातले सुद्धा अस्सल मराठी आहेत, ते सुद्धा येऊ शकतात. ही महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्र प्रेमींची युती आहे. त्याच्यात काही जण भाजपमध्ये सुद्धा आहेत, त्यांना हे जे काही चालले ते पाहवत नाहीये किंवा सहन होत नाहीये, ते सुद्धा येऊ शकतात.
तुम्ही कमी तुम्ही कमी जागा देत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट
काँग्रेसने जर जाहीर केलं ना, हो मग आता बो म्हणजे आणखीन काय बोलायचं, तोडलं का तोडलं का?
महाविकास आघाडीचा
बघा, मला बाकी कोण काय म्हणते त्याच्याशी काही कर्तव्य नाही. मी परत एकदा सांगितलं, महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला काय पाहिजे ते आम्ही दोघं बघतो.
उद्धव साहेब, महाविकास आघाडी अबाधित आहे का अजून सुद्धा? महाविकास आघाडी अबाधित आहे असं तुम्ही म्हणाल का? एकीकडे शरद पवारांची जर चर्चा सुरू असेल.
सगळे पक्ष बाहेर पडून आघाडी अबाधित आहे.
उद्धवजी, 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 दोन हजार अठरा साली याच ब्ल्यू सी मध्ये एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती की ज्यात युतीची घोषणा करताना सत्ता वाटपाचंही समीकरण ठरलं होतं. तर आज ठाकरे बंधूंची युती जाहीर होत असताना जर महापालिकेत सत्ता आली तर सत्ता वाटपाचं काही ठरलं आहे का?
त्यावेळेला आम्ही हा निर्णय जाहीर केला होता आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे, म्हणून आज आम्ही तो निर्णय जाहीर करत नाही आहोत.
त्यावेळेसही पत्रकारांनी प्रश्न विचारले होते.
या त्या पत्रकार परिषदेत जी बंद दाराआड चर्चा झाली त्याची चर्चा खूप झाली होती अमित.
हा, बंद दाराआड काही झालं
आता आमचं दोघांचंच घर आहे ना, दार बंद कशाला करायचं?
नाही, पण राजकारणात.
ठीक आहे, चला, मला असं वाटतं बाकीच्या प्रश्न आता काही तसं काही नाही आहे. निवडणुकीपूर्वी अरे झालेलं आहे ना जागा वाटप.
माझी निघताना फक्त एकच छोटी विनंती आहे, ज्यांचं मुंबई मुंबईवरती, महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती प्रेम आहे अशा सर्व माझ्या पत्रकार बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे की आमच्या पाठीमागे उभे राहा. धन्यवाद.
ते एकत्रित येण्यामुळे फार काही घडेल राजकीयदृष्ट्या असं जर कोणाचा समज असेल तर तो बाळबोध समज आहे. आणि मी म्हणजे आता असं सहज माझ्यासमोर टी व्ही चालू होता म्हणून मी आपलं बघत होतो, तर काही माध्यमं तर असं दाखवत होते की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती होते आहे. इकडनं झेलेन्स्की निघाले, तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली. मला असं वाटतं की कुठल्याही एखाद्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढत आहेत त्यांनी केलेली युती आहे. त्यापेक्षा पलीकडे त्याच्यामधनं काही फार अन्वयार्थ काढण्याचं कारण नाही आहे. यांनी फार काही परिणाम होईल असं देखील मला वाटत नाही. याचं कारण ज्या प्रकारे मुंबईकरांचा विश्वासघात या मंडळींनी सातत्याने केलाय, ज्या प्रकारे मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर घालवण्याचं काम आणि पाप यांनी केलेलं आहे, ते मराठी माणूस यांच्या सोबत नाही. आणि ज्या प्रकारे अमराठी माणसावर सातत्याने हल्ले केले आहेत तेही यांच्या सोबत नाही. मुंबईमध्ये कोणी यांच्या सोबत येणार नाही. यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा केवळ भ्रष्टाचाराचा आहे, यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा केवळ स्वहिताचा आहे. निवडणुका आल्या की भावनिक बोलायचं, आता भावनिक बोलण्याला जनता भुलणारी नाही. त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये त्यांनी अजूनही दोन चार लोक सोबत घेतले तरीही मुंबईकर हे महायुतीचं काम बघून, महायुतीने केलेला विकास बघून, महायुतीने भविष्यातली जी मुंबई तयार करणं सुरू केलंय ते बघून आणि विशेषतः मराठी माणसाला मुंबईतच घरं देण्याचा जो कार्यक्रम महायुतीने सुरू केलेला आहे त्यामुळे निश्चितपणे महायुतीच्या पाठीशीच मुंबईकर उभे राहतील.